नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत प्रोटीनयुक्त पालक भजे. पालक भजी बनवायला खूप सोपे आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागतात आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स असतात. पण खूप जणांना पालक आवडत नाही. तुम्ही जर भजे बनवून त्यांना खाऊ घातले तर त्यांना खूप आवडेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पालक भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे एक गड्डी पालक घेतलेली आहे. पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तिला व्यवस्थित कट करून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्यानंतर 1.5 वाटी बेसन पीठ, ठेचलेले धने अर्धा चम्मच, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 वाटी कोथिंबीर, 1.5 चम्मच पांढरी तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच ओवा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, ठेचलेले जिरे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच हळद. आता आपण पालक भजे बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे जाडसर ठेचून घ्यायचं आहे. आता इथे पालक भजे बनवण्यासाठी लागणारा मसाला रेडी झाला. आता आपण पालक भजे बनवण्यासाठी लागणारा बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये पालक घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तीळ ॲड करून घेऊया, अर्धा चम्मच हळद, लाल मिरची पावडर, ठेचून घेतलेले धने, ठेचून घेतलेले जिरे पावडर, ओवा. आता या स्टेजला ठेचून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तेवढं पाणी ॲड करायचं आणि एक छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेकिंग सोडा पण ॲड करू शकता. पालक भजे खायला खूप टेस्टी लागतात आणि व्हिटॅमिन पण भरपूर असते पालकमध्ये. जर तुम्हाला पालकची भाजी नसेल आवडत तर तुम्ही अशा प्रकारे भजी करून पण खाऊ शकता.
आता तुम्ही बघू शकता पालक भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी झालं आहे. इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकतात, खूप जास्त पातळ नाही करायचं. आता आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 15-20 मिनिटं याला सेट होऊन देणार आहोत आपण. आता आपलं पालक भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी झालं. आता आपण इथे भजे बनवून घेऊया. इथे ऑइल पण छान गरम झालेलं आहे आपलं. भजे बनवण्यासाठी मी हाताचा वापर करणार आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजचे भजे बनवून घ्या, छोटे किंवा मोठे. आता आपले भजे ऑइलमध्ये टाकून झालेले आहे. आपल्याला याला लगेच पलटी मारून नाही घ्यायची, थोडंसं सेट झाल्यानंतरच त्याला पलटी मारून घ्यायची आहे, म्हणजे ते तुटणार नाही. आता तुम्ही बघू शकता त्याला लाईट गोल्डन कलर आलेला आहे. आपण आता याला पलटी मारून घेऊया. हे बघा आपले पालक भजी किती सुंदर दिसत आहे. आता तुम्ही बघू शकता आपले भजे किती छान दिसत आहे. आपल्याला इथे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे भजे. आता तुम्ही बघू शकता आपले भजे रेडी झाले. आता आपण हे ऑइल मधून बाहेर काढून घेऊया. राहिलेले भजे याच पद्धतीने तळून घेणार आहे मी. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पालक भजे तयार झाले. तुम्ही बघू शकता किती सुंदर पालक भाजी यामध्ये स्टफ झालेली आहे. खायला खूप टेस्टी आणि प्रोटीनयुक्त हे भजे आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम पालक भजे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.